राहता तालुक्यातील बाभळेश्वर येथे विविध विकास कामाचा शुभारंभ व भूमिपूजन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडले. भाजपा जिल्हा व तालुका कार्यकारिणीवर निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आर आर आबा पाटील सुंदर गाव योजनेत बाभळेश्वर ग्रामपंचायतीस तालुकास्तरीय प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त झाल्याबद्दल सदस्य मंडळाचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
यांना सुद्धा त्यांची स्वतःची काळजी घेण्यासाठी जे काही पेट्याचं वाटप केलं, त्याच्यामध्ये स्वतःच्या संरक्षणासाठी जे काही किट त्यांनी उपलब्ध करून दिले. आता त्याच्याबरोबर भांड्यांचा संच सुद्धा त्यांनी वाटला आणि चांगल्या क्वालिटीचं हे सर्व सामान त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. वैश्विक योजनेमध्ये सुद्धा एक्सपोर्ट क्वालिटी क्वालिटीचे सामान त्यांनी आपल्याला वाटलेलं आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये काटकसर त्यांनी केलेली नाही आणि निस्वार्थीपणे आपल्या ह्या समाजाला काही देता येईल का, आपल्या ह्या लोकांसाठी आपल्याला काही करता येईल का, ही त्यांची भावना आहे. म्हणून ही भाव भावना ठेवत असताना आज विखे पाटील परिवाराची ही चौथी पिढी काम करते आणि ही चौथी पिढी काम करत असताना कोणत्याही जाती धर्माचं न बघता सर्व आपल्याच कुटुंबातील लोक आहेत आणि लोकांचे प्रश्न सोडवणे हे आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य बजावत असताना विखे पाटील परिवार हा राजकारणी नसून समाजकारणी आहे आणि समाजकारणापेक्षा सुद्धा वारकरी संप्रदायाचे विचार हे विखे पाटील परिवाराला मिळाल्यामुळं निश्चितच एक चांगली काम करण्याची आणि प्रेरणा आणि संतांचे आशीर्वाद हे आपल्याला सर्वांमुळे मिळतात आणि इथून पुढच्याही काळामध्ये निश्चितच हे आशीर्वाद तर मिळतच राहणार आहे. कारण पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी जे काही काम केलेलं आहे, सर्वसामान्य जनतेशी जे काही नाळ आपली जुळलेली आहे, ही नाळ इथून पुढच्याही काळा कामा काळामध्ये अशीच जुळलेली राहील. उर्वरित जे थोडेफार काम असतात हे निश्चितच थोडे मागे पुढे होतात, परंतु ते पूर्ण करण्यासाठी आपण निश्चितच तयारी ठेवलेली आहे. मला वाटतं उद्यापासून बहुतेक एखाद्या आचारसंहिता लागेल आणि तिकीटही मला वाटतं खासदारकीचे डिक्लेअर होतील. मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांना परत आपल्याला एकदा पंतप्रधान करायचं आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी तयारी करावी आणि कोणत्याही गोष्टीमध्ये अडचण आली तर निश्चितच विखे पाटील परिवार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, एवढंच मी आपल्याला सांगते व जास्त वेळ न घेता माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.